वसमत तालुक्यातील जुनुना प्रकरणावर अनुसूचित जाती आयोगाची गंभीर दखल, समितीने लवकरात लवकर अहवाल सादर करण्याचे निर्देश. दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष डॉक्टर धर्मपाल मेश्राम यांनी वसमत तालुक्यातील जुनुना येथे भेट देऊन प्रकरणाचा सखोल आढावा घेत प्रशासनाला लवकरात लवकर संपूर्ण अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. याबाबत जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन व समाज कल्याण विभाग यांच्या समन्वयाने कारवाई करण्याचे संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आले आहे. यावेळी अनुसूचित जमाती आयोगाचे उपाध्यक्ष डॉक्टर धर्मपाल मेश्राम यांनी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता व पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कुवाटे, तहसीलदार शारदा दळवी, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त गीता गुटे यासह संबंधित यंत्रणेचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय चौकशी स्थाप- समिती स्थापन करून या प्रकरणातील सर्व बाबी तपशील चौकशी करून निश्चित कालावधीत अहवाल आयोगाला सादर करण्याची जबाबदारी समितीला देण्यात आली आहे. उच्चस्तरीय अधिकारी I P S upper police अधीक्षक योगेश कुमार मीना यांना काही वर्षापूर्वी झालेल्या खून प्रकरणाच्या सुरुवातीपासूनच तपासाची पावले, पुरावे, नोंदी, साक्षीदाराचे जबाब जबाब आणि संपूर्ण तपासा प्रवास यांचा सविस्तर अहवाल आयोगाकडे सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सद्यस्थितीत जुन्ना गावात शांतता प्रस्थापित करण्यासाठी जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, पोलीस उपअधीक्षक यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी आणि गावातील प्रत्येक समाजाचा एक प्रतिनिधी सहभागी करून ग्रामपातळीवर शांतता समिती तातडीने स्थापन करण्याचे आदेश देण्यात आले. तसेच या समितीने दर पंधरा दिवसाला आढावा बैठक घेऊन गावातील सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करावेत, अशी सूचनाही आयोगाने केली आहे. यासोबतच एक सदस्य चौकशी समिती स्थाप- स्थापन करून पोलीस विभागाचा सविस्तर तपास अहवाल आणि ग्रामस्तरीय शांतता समितीच्या अहवालासह सर्व तीन अहवाल प्राप्त झाल्यानंतर आयोग अंतिम निर्णय देणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. जुन्ना प्रकरणातील सत्यस्थिती प्रकाशात येण्यासाठी प्रशासन आता अधिक सज्ज असून आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार कारवाईला गती मिळाली आहे.
जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील जुनोना गावाचा एक जमिनीच्या वादातून इतर पुढचे सगळे वाद आयोगाच्यापर्यंत पोचते झाले. एकीकडं आदिवासी पारधी समाज असेल, त्यांच्या गट क्रमांक दहा या जमिनीच्या वीस हेक्टर चौदार जमिनीच्या वादासंबंधी आणि त्यातून म्हणत खून, अतिक्रमण, जातीय हिंसाचार, ॲट्रॉसिटीच्या घटना अशा अनेक संदर्भाच्या ज्या तक्रारी प्राप्त झाल्या, त्यावरून अनुसूचित जाती जनजाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने मी त्या घटनास्थळाला भेट दिली, जमिनीची पाहणी केली आणि त्या संदर्भात जिल्हाधिकारी श्री गुप्ताजी यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्य समितीने या संपूर्ण जमिनीचा अभिलेख ज्या ज्या विभागाला जमा असेल त्याची रीतसर चौकशी करावी आणि त्याच्या त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक अभिप्रायासह निष्कर्षासह असा तपशीलवार अहवाल आयोगाला दोन महिन्याच्या कालावधीत सादर करावा अशा पद्धतीचे निर्देश मी दिलेले आहेत.
त्याचप्रमाणे गवळी नावाच्या इसमाची जी काही हत्या झाली त्या घटनेपासून तर आजवरच्या या संदर्भातल्या सगळ्या जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत त्या संदर्भात ॲडिशनल एस पी श्री मीना यांनी समक्ष स्वतः चौकशी करून त्या पद्धतीचा अहवाल आयोगाला सादर करावा अशा पद्धतीचे देखील निर्देश मी या ठिकाणी दिलेले आहेत. त्याचप्रमाणे ग्राम शांतता समितीची स्थापना पुढच्या तीन दिवसात करण्यात यावी आणि त्या सदस्य समितीमध्ये स्वतः जिल्हाधिकारी, एस पी महोदय आणि वरिष्ठ दर्जाचे अधिकारी राहावेत आणि त्याचप्रमाणे त्या गावातील सर्व धर्मीय लोकांची त्यांच्या लोकसंख्येनुसार नियुक्ती करण्यात यावी, त्याची पाक्षिक बैठक व्हावी आणि या गावात कशा पद्धतीची शांतता राहील, भविष्यातही कोणत्याही पद्धतीचे वाद उद्भवू नयेत अशा पद्धतीच्या संदर्भाने ही समिती काम करेल आणि त्याचं मॉनिटरिंग अनुसूचित जाती जनजाती जनजाती आयोग स्वतः करेल. याचा पंधरा दिवसाच्या दर पंधरा दिवसाच्या बैठकीचं इतिवृत्त देखील मी आयोगाकडे त्याची मागणी केलेली आहे.
दुसरा
अशा पद्धतीचे निर्णय आज मी आज अधिकाऱ्यांच्या बैठकीत आणि स्वतः घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर दिलेले आहेत.
दुसरा एक मुद्दा असा आहे,
निश्चितपणानं हे बघा, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर सन दोन हजार पाचच्या नंतर आज पहिल्यांदा अनुसूचित जाती जनजाती आयोगाचं पृथक्करण केलेलं आहे आणि दोन्ही आयोगांना वैधानिक दर्जा देखील दिलेला आहे. हा आयोग तुमच्यासाठी आहे हे तुम्ही आधी समजून घेतलं पाहिजे. जर अशा पद्धतीच्या तक्रारी झाल्या तर आयोग अशा पद्धतीच्या सर्व पद्धतीच्या अधिकाऱ्यांवर कोणत्याही पद्धतीचं अडचण न येऊ देता कार्यवाही करण्यासाठी कटिबद्ध आहे आणि अनुसूचित जाती जनजातीच्या रक्षणासाठी या आयोगाची आता निर्मिती देखील झालेली आहे आणि वैधानिक दर्जा देखील त्याला प्राप्त झालेला आहे.
ॲट्रॉसिटी उपयोगी जात.
पद्धतीच्या तक्रारी मला आताच प्राप्त झालेल्या आहेत आणि मी त्या पद्धतीचे योग्य ते निर्देश एस पींना देईल आणि डीवायएसपी दर्जाच्या पेक्षा कोणत्याही खालच्या दर्जाच्या अधिकाऱ्यांनी त्याचा तपास करू नये अशा पद्धतीची सक्त ताकीद देखील संबंधित अधिकाऱ्याला दिली जाईल.
ठीक.